लाडक्या बहिणींच्या खात्यात आजपासून पैसे जमा होणार. लाडक्या बहिणींना दिवाळी आणि निवडणुका असल्यामुळे दोन्ही आदिती ठाकरे यांनी दिली आहे. आपल्या अधिकृत एक्स अकाउंटवर पोस्ट शेअर करत त्यांनी अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली सुरू करण्यात आलेली लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा सुरुवात करण्यात आली आहे. विधानसभा आहे या
होता. आज डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना यामध्ये 2 कोटी 34 लक्ष महिलांचा समावेश तर आहेचच, पण ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं, त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत. आणि साधारणपणे 2 कोटी 34 लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या 4 ते 5 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपल्याला आपण लाभ वितरणची सुरुवात केलेली आहे. 67 लाखा.